ज्यांना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायचंय त्यांनी यावं. दोन नेत्यांना जर दोन नेते कसले, दोन भाऊ जर भेटणार असतील ते भेटू द्या, आम्ही त्यांच्याबरोबर असू ना. महाराष्ट्रातल्या राजकारणातली कटुता आणि विष हे भारतीय जनता पक्षाने निर्माण. मीडिया फारच पुढे गेलाय, त्यांनी युतीची घोषणाच केली. <laughs> बघा, raj thackeray मुंबईत नाहीये, ते कुठे गेले त्याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही, ते मुंबईत नाहीये. आणि नक्कीच त्यांनी एक हात पुढे केलेला आहे आणि त्याला प्रतिसाद माननीय uddhav thackeray यांनी दिला. आपण इथेच थांबायला हवं. काही दिवस जाऊ द्या, मनसे प्रमुख जे मुंबईत नाहीयेत त्यांना मुंबईत येऊ द्या आणि त्यानंतर आपण सगळे चर्चा करू. रोज याच्यावर चर्चा करून कशा करता त्या विषयाचं गांभीर्य घालवायचं आहे ना. लोकांच्या मनातल्या भावना आहेत, तुम्ही जिवंत ठेवत राहा ना, हा विषय जिवंतच राहणार. uddhav thackeray व raj thackeray यांच्यामध्ये जे नातं आहे त्यासाठी कोणी राजकीय व्यक्तीची गरज नाही त्यांच्यामध्ये येऊन चर्चा करण्याची किंवा अन्य कोणाची गरज नाही. या दोघांचं नातं काय आहे हे मी सुद्धा अनेक वर्ष त्या प्रवाहामध्ये आहे ना दोन्ही बाजूला, आणि मला माहिती आहे ना त्यांच्या भावना एकमेकांविषयी काय आहे, कुटुंबात त्यांच्या भावना काय आहे, या सगळ्याची जाणीव मला सुद्धा आहे. राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या. आणि माननीय uddhav thackeray हे कमालीचे सकारात्मक. आता ते तुम्ही एक पट्टी घ्या आणि ते मोजत राहा, पण ते कमालीचे सकारात्मक आहेत की महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं अं, नुकसान होऊ नये आपल्याकडून, त्यासाठी त्यांची भूमिका जी आहे ती अत्यंत सकारात्मक सकारात्मक आहे. ज्यांना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायचंय त्यांनी यावं. आता कालच मला रिपब्लिकन पक्षातल्या एका प्रमुख गटाचा संपर्क त्यांनी केला की आम्हालाही या प्रवाहात यायचं आहे मराठी म्हणून. आता मी त्याच्याविषयी लगेच फोड करणार नाही, पण प्रमुख प्रमुख या चळवळीतले जे नेते आहेत त्यांनी सांगितलं की आम्हालाही तुम्ही या प्रवाहात सामील करून घ्या. जर दोन ठाकरे महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचा विचार करत असतील तर आमच्या सरकारना सुद्धा मागे राहता येणार नाही. जसं संयुक्त महाराष्ट्र चळवळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सहभाग घेतला, पुढाकार घेतला आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला. त्या पद्धतीनं रिपब्लिकन म्हणजे आंबेडकरी चळवळीतले अनेक प्रमुख लोक आता संपर्क करायला लागलेले आहेत, कारण प्रत्येकाला वाटतं की आम्ही मराठी आहोत आणि मराठी म्हणून या मुंबईवरती आपला ठसा हा कायम राहिला पाहिजे. मला बघा, ते मुंबईत आहेत की नाही त्याच्या त्याच्याविषयी तुमच्याकडे फार जास्त माहिती आहे.
जेव्हा ते येतील, नाही नाही uddhav thackeray तर नाही आहेत,
आम्ही आम्ही त्यांच्या इतके जवळ असून अजून आम्हाला माझ्याकडे माहिती नाही आहे. मी त्यांना आता भेटायला जातो आहे माननीय uddhav thackeray साहेबांना. त्यांची माझी आता अपॉइंटमेंट आहे, थोड्या वेळाने आम्ही भेटतोय. सकाळीच त्यांची माझी चर्चा झाली बरं का.
कदाचित तुम्हाला लंडनला जावं लागेल.
तर बघू ना, त्यात काय झालं, दोन नेत्यांना जर दोन नेते कसले, दोन भाऊ जर भेटणार असतील ते भेटू द्या की, आम्ही त्यांच्याबरोबर असू ना, आम्ही कुठे जातोय? मी तर दोन्ही घरचा पाहुणा आहे. <laughs> हे हे गमतीने घ्या.
मराठ्याच्या विकासासाठी राऊत साहेब, तुम्ही सतत शिवतीर्थाचा उल्लेख कॅफे कॅफे करता.
बघा माननीय बघा माननीय uddhav thackeray काय, आम्ही काय, किंवा raj thackeray काय, हे सगळे आम्ही बराच काळ एकत्र राहिलेली माणसं आहोत. बराच काळ, बराच मोठा कालखंड आम्ही एकत्र घालवलेला आहे. raj thackeray यांचे वडील जे आहेत माननीय श्रीकांत ठाकरे संगीतकार, त्यांच्याने माझं तर अत्यंत जिव्हाळ्याचं नातं, त्यांचं सगळ्यांशीच नातं आहे ना. राजकारणामुळे मार्ग वेगळे झाले तरी पण भावनेचा ओलावा असतो आणि तो असायला काहीच हरकत नाही. आम्ही राजकीय दृष्ट्या किती भांडत राहिलो, भांडत राहिलो, शरद पवारांशी भांडत राहिलो, पण ओलावा राहिला, आजही आहे. तुम्हाला राजकारणामध्ये कटुताच पाहिजे का? महाराष्ट्रात नको. महाराष्ट्रातल्या राजकारणातली कटुता आणि विष हे भारतीय जनता पक्षाने निर्माण केलं, नाही तर महाराष्ट्र असा कधीच नव्हता. ओठात एक आणि पोटात दुसरं वगैरे असा महाराष्ट्र, आपलं हे राज्य मराठी माणसाचं कधीच नव्हतं. आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून पाहिलेलं आहे. आम्ही यशवंतराव चव्हाणांचा आत्मा अंतरंग समज समजून घेतले. फार शेवटच्या काळामध्ये चव्हाण साहेबांना आम्ही भेट भेटलो, आम्ही त्यांच्यासारख्या टोलेजंग माणसाला भेटण्याची संधी आम्हाला त्या काळात मिळाली.